शेतकरी मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मार्केटला मेथीचे जे हायेस्ट बाजारभाव झालेले आहेत ते शेतकरी आपल्याबरोबर आहेत. तर आज हायेस्ट जो मेथीचा बाजारभाव आहे तो 2900 रुपये झालेला आहे आणि या शेतकऱ्याचं जे आहेत तो 2700 काही 2750 रुपये असा 100 जोड्यांना बाजारभाव झाला आहे. ते शेतकरी आपल्याबरोबर, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. तर आपलं नाव सांगा.
नंदू पांडुरंग कांगणे.
गाव?
सिन्नर.
सिन्नरवरून आलेत. किती तुम्ही मेथी आणली होती?
मेथी 3000.
अजून काही शेतात आहे का?
शेतात आहे ना.
शेतात आहे अजून. तर किती टाकली होती तुम्ही टोटल?
आम्ही 60 किलो.
60 किलोतली आता हे तुम्ही आज किती घेऊन आले म्हणले?
3000.
3000 घेऊन आले. अजून शेतात किती असं शिल्लक?
अजून 3-1 हजार.
3-1 हजार आहे असेल. तर आता मला आपले जे बाकी शेतकऱ्यांना तुम्ही जी आज मेथी पिकवली तिला हायेस्ट बाजार मिळाला आहे, बरोबर?
बरोबर.
तर तिला कशी पिकवली ती थोडं थोडक्यात सांगा आपल्याला.
आम्ही पेरून दिली होती.
हां.
आणि 2 गोण्या 24 24 टाकल्या.
हां, किती दिवसानंतर टाकल्या?
ते 8 दिवसानंतर.
8 दिवसानंतर. आणि फवारणी वगैरे काय केली का?
फवारणी मग.
फवारणी कुठल्या औषधाची केली?
कॅब्रोटॉप, कॅनॉन.
किती दिवसात किती केली फवारणी?
4 फवारणी झाल्या.
म्हणजे पहिली किती दिवसांनी केली, त्याच्यानंतर कशी केली?
8 दिवसांनी केली.
8-8 दिवसाचा फरक ठेवून केली. किती दिवसात तुम्ही मेथी काढायला आली?
30 दिवसात.
30 दिवसात आली. आणि एवढी एकदम फायटर भाजी तुम्ही घेऊन आले, सिन्नरवरून नारायणगावला आले.
हां.
सगळ्या किती वाजता तुम्ही निघले तिथून?
आम्ही 3:30 वाजता निघालो.
3:30. इथे किती वाजता पोहोचले नारायणगावला?
6 वाजता.
6 वाजेपर्यंत ते पोहोचले. तर आज तुम्ही सर्व हायेस्ट बाजारभाव तुम्हाला मिळाला आहे. तर तुम्ही जे ना आता ही जी पिकवली याच्याबाबत जे बाजारभाव मिळाला त्याच्याबाबत तुम्हाला कसं वाटतंय?
चांगला बाजारभाव.
म्हणजे असाच बाजारभाव मिळाला. आता पुढचं पूर्ण नियोजन काय आहे?
भेटला पाहिजे.
कुठली काय करायची भाजी वगैरे?
आता परत भाजी करायची आम्हाला.
परत भाजीच करणार आहे. बरं, म्हणजे धना वगैरे असे शेपू वगैरे नाही करत तुमच्याकडं?
नाही, जाणार नाही, मेथीच करतो आम्ही.
मेथीच. सिन्नरला कुठलं गाव तुमचं?
माळवाडी.
माळवाडी म्हणून आहे ते सिन्नर MIDC तिथं?
नाही नाही, हवेलाच, पुन्हा हवेला.
मग पुन्हा आवेलाच आहे. बरं, तर मला आता ही जी तुम्ही पिकवलं आहे त्याला बाजारभाव तुम्हाला, तुम्ही त्याबद्दल खुश आहेत. तर आता मला सांगा, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता?
मेथी करावं थोडी थोडी, लई नाही करू, 30-30 किलो, 40-40 किलो.
हां, असं करावा. आणि ते काय नियोजन करावा बा, कसं आता हे थंडीचं कसं नियोजन करावं त्याबाबत काय थोडं माहिती तुम्हाला सांगताय का?
थंडीचं काही प्रॉब्लेम नाही तिथं.
काय नाही, थंडीचं काय होत नाही,
नाही नाही नाही, लेट निघते फक्त 2-4 दिवस लेट.
एवढाच फरक पडतो. बरं, तर मला सांगा आता ही जे भाजी मिळाली, चांगला बाजारभाव मिळाला, आता पुढचं नियोजन जे तुम्ही सांगणार आहे, भाजीच करणार आहे तुम्ही?
हां.
तुम्ही धना शेपू वगैरे काय करत नाही?
नाही.
बरं, तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आज त्यांनी मेथी पिकवली आहे, घेऊन आले, बाजारभाव हायेस्ट मिळाला, त्यामुळे आज ते खुश आहेत. तर असेच आपले व्हिडिओ पाहण्यासाठी आपला LokBharari हे चॅनल पाहत राहा आणि बाकीच्या शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. आपला अजून एक शेतकरी आहेत, ते नेवासेवरून नारायणगावला मेथीची भाजी घेऊन आले होते. त्यांना पण बाजार चांगल्यापैकी झाल्या. तर त्यांच्याशी आपण थोडंसं बोलूया. तर आपलं नाव सांगा.
माझं नाव प्रशांत सीताराम गिरी, राहणार नेवासा.
मोठं नेवाशावरून आले तुम्ही?
नेवासा.
किती मेथी आणली तुम्ही आज?
मेथी आज 2000 आणली.
शेतात अजून आहे का?
शेतात अजून तीन गाड्या निघतील.
तीन गाड्या निघतील.
हां.
मग टोटल किती टाकली होती तुम्ही?
टोटल आपण 20 किलो टाकली होती.
20 किलो टाकली होती.
हां.
20 किलोला एवढी निघली.
हां.
बरं, आता मला सांगा, आज बाजारभाव जो झाला आहे तर तो किती झाला आहे तुम्हाला?
आजचा बाजार भाव 1700-1800. मेथीला हाईट असल्यामुळं थोडं वाढीला
हां, तुम्ही दाखवा बरं भाजी कशी आहे. हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांच्या तरी भाजीला थोडी हाईट होती. हे बघा, या अशी जोडी पद्धतीने जोडी आहे त्यांची, तुम्हाला दाखवतो. म्हणजे भाजीला हाईट झाल्यामुळे तरी त्यांचा 1500-1600पर्यंत त्यांचा बाजारभाव गेलेला आहे. म्हणजे 100 जोड्यांना हा बाजारभाव आहे. एका जोडीला 16-17 रुपये एका जोडी असा बाजारभाव मिळाला आहे. आणि ते नेवाशावरून नारायणगाव मार्केटला घेऊन आले होते आणि त्यांना त्या बऱ्यापैकी त्यांना बाजारभाव मिळाला, ते आनंदी आहेत. तर आपण त्यांच्याकडून भाजी कशी पिकवली त्याबाबत थोडीशी माहिती घेऊया. तर मला सांगा, तुम्ही आता ही जी भाजी आणली ती कशी पिकवली ते थोडक्यात सांगा.
हां. नाही, भाजी आपण सुरुवातीला रानरोटा मारून भाजी फुकली होती. फुकल्यानंतर 20-20 खाली टाकल्यानंतर पाणी दिलं, त्याच्यानंतर मग फवारणी करून 30 दिवसात ही साधारणतः ही 25 ते 27 दिवसाची भाजी.
हां, मग तुम्ही फवारणी किती दिवसात केली?
आपल्याला फवारणी 8 दिवसानंतर केली.
म्हणजे 8-8 दिवसांनी किती, दोन वेळा केली का?
दोनच वेळा केली फक्त.
हां, तर कुठलं औषध फवारलं तुम्ही?
काय बुरशीनाशक, कीटकनाशक, टॉनिक एक.
ते फवारलं. आणि खतं वगैरे कशी सोडली?
खत काय एकदाच खाली टाकलं होतं 20-20-0, नंतर काहीच नाही टाकलं.
हां, त्याच्यानंतर परत नाही.
पहिले आपल्या रानाचं शेणखता जास्त जोर असल्यामुळे भाजीला झटपट वाढ झाली.
हां, म्हणजे तुमच्या शेतामध्ये शेणखत जास्त होतं, त्याच्यामुळे त्या ज्वारामुळे तुमची फास्ट वाढ झाली आणि त्याच्या हाईट झाली भाजीची, थोडेसे डाऊन झाले.
शेणखत जास्त असल्यामुळे वाढ झाली. हा, हाईट झाल्यामुळं बाजार थोडे पण काही नाही, भरपूर झालं, काही अडचण नाही.
बरोबर बरोबर. आता पुढची जी भाजी आहे ती किती दिवस आहे, काय आहे?
ती लगेच चालू आहे आता, उद्या परवा दिवशी 2-3 दिवसात दोन.
2 दिवस सलगच घेऊन येणार आहे तुम्ही.
हा, दोन गाड्या येणार.
बरं, आता तुम्हाला जो आज बाजारभाव मिळाला त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, योग्य भेटला. वाढ असल्यामुळं भाजीला थोडे रेट कमी झाले, पण मग भाजीच्या वाढीमुळं रेट व्यवस्थित भेटले, काय अडचण नाही.
हां हां, म्हणजे तरी पण बरे झाले त्या म्हणणं आज.
बरं झालं हा.
म्हणजे सध्या मार्केटमध्ये मेथीच्या भाजीला बाजारभाव आहे, तरी त्यातल्या त्या त्यांची हाईट भाजी अशीच असली तरी तरी त्यांच्या मेथीला चांगला बाजारभाव मिळाला आहे.
हा. हम्म. हा.
तर मित्रांनो, हे शेतकरी नेवाशाहून आले होते, त्यांनी कशी पिकवली त्यावर सांगितली, बाजारभाव त्यांना चांगला मिळाला, तर त्याबाबत ते खुश आहेत.
हा. हा.
तर आपण बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
काय नारायणगाव मार्केट चांगले आहे, भाजी पण रेट पण चांगले आहे, व्यवस्थित आहे. मी व्हिडिओ LokBharari चॅनलच्या माध्यमातून जे झालं होतं नेवाशाचं, युट्यूबला व्हिडिओ बघितला, बाजारभाव बघितले, मग इकडं गाडी भरली.
हां हां, म्हणजे शेतकरी मित्रांनो, आपले हे व्हिडिओ एवढ्या लांब लांब आपल्या महाराष्ट्रामध्ये पसरतात. सर्व शेतकरी आपले व्हिडिओ पाहून नारायणगाव मार्केटला येतात भाजी घेऊन, ते आपला त्यांना चांगला बाजारभाव मिळतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंना आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, आपण एक शेपू घेऊन आज शेतकरी नारायणगाव मार्केटला आलेत, त्यांच्याशी पण आपण आज चर्चा करणार आहोत. तर आपलं नाव सांगा.
गोविंद दत्तात्रय जाधव.
गाव कुठलं तुमचं?
मुक्काम पोस्ट धामणी.
धामणी, तालुका आंबेगाव ना?
हां.
तर तुम्ही काय आणलं होतं आज?
शापू.
शापू आणली होती. किती आणला जोडा आणला होता?
2100.
2100 जोडा आणला होता. आणि अजून काय शेतात आहे का?
नाही, आता सध्या का गहू आहे.
गहू आहे. म्हणजे आता शेपू सगळी संपली. तर तुम्ही शेपू किती किलो टाकली होती?
2 किलो.
2 किलोला तुम्हाला किती जोडा निघाला म्हणले?
2100.
2100 जोडा निघाला. आणि आता मला सांगा, हे जे तुम्ही शेपू पिकवली तर त्याचं पहिल्यापासून नियोजन कसं केलं ते मला बाकीच्या शेतकऱ्यांना सांगा समजून.
नियोजन असं केलं, शापू टाकल्यानंतर उगून आल्यावर आहे ना, कमीत कमी 15 ते 15 दिवसांची शेपूची माटली, त्याला युरिया आणि 10-26 टाकलं.
हां, म्हणजे पाण्यातून सोडलं का असं फोकून?
फुकून टाकलं.
फोकून टाकले. त्याच्यानंतर मग काय फवारणी वगैरे काय केली का?
त्याच्यानंतर फवारणी काय नाही केली. त्याच्यावर पाणीच भरलं.
पाणीच भरलं. एवढ्या थंडीमध्ये जमलं म्हणायचं.
जमलं.
बरं, याचा थंडीचा काय परिणाम होतो का भाजीवर?
नाही नाही, काय नाही.
काही नाही. म्हणजे आता थोडंसं कमी थंडी झाल्यामुळं ते होऊन गेलं. आता मला सांगा, ही जी तुम्ही मी शेपू आणली ती किती दिवसात काढायला आली?
होऊन गेलं. शापू तरी 40-45 दिवसात.
40-45 दिवस लागले. तर आता मला सांगा, आज बाजारभाव तुम्हाला काय मिळाले?
आम्हाला बाजारभाव 1600. 16 रुपये.
16 रुपये जुडी, म्हणजे 100 रुपयाला 100 जुड्यांना 1600 रुपये बाजारभाव झाला.
हां हां.
ते दाखवा बरं चिठ्ठी तुमची. हे बघा शेतकरी मित्रांनो, ही 1600 रुपये हा बाजारभाव झालेला आहे. तुम्हाला LIVE दाखवतोय. तर अशा पद्धतीने त्यांची तुम्हाला भाजी पण दाखवतो, ते शेपू दाखवतो. बघा शेपूची जुडी कशी दिसते, एकदम टवटवीत लसलशीत आहे आणि त्यांना बाजारभाव पण चांगला मिळाला आहे. तर अशा पद्धतीने आपली भाजी जर पिकवली तर बाजारभाव पण चांगला मिळतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपले भाजीची काळजी घेतली तर बाजारभाव चांगला मिळतो. म्हणून हे शेतकऱ्यांनी आपण ऐकले, कशी पिकवली त्याबद्दल ऐकले, बाजारभाव त्यांना चांगला मिळाला आहे. तर आता हे जे बाजारभाव मिळाल त्याबद्दल तुम्हाला बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
बाकी शेतकऱ्यांना काय, व्यवस्थित निगा राखायची.
हां.
टाईम टू टाईम शिपणी तर नाही लागत शक्यतो, पण औषधं खतं सोडली ना आणि पाणी टायमिंगमध्ये भरलं का काही प्रॉब्लेम येत नाही.
हां. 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 हां, म्हणजे एवढं सगळं व्यवस्थित सोडलं, व्यवस्थित जे लागलं पिकाला जे लागतं त्याची जर सर्व काळजी घेतली तर पीक पण व्यवस्थित येतं आणि बाजारभाव पण चांगला मिळतो.
हां.
हे तुमचं सांगणं आहे.
हां, बरोबर.
चालेल, धन्यवाद.